दिलखुलास व्यक्तिमत्व, मनमिळाऊ स्वभावाचे भास्कर माणिकराव गजभारे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक आशिष मुळे, मित्रपरिवार, इसापूर. ऑनलाईन प्रपत्र ब मध्ये नाव समाविष्ट असताना सुद्धा इसापूरच्या एका नागरिकाला प्रधानमंत्री आवास योजनेपासून ठेवले वंचित. नमस्कार, आपण पाहत आहे My India News Channel. Isapur येथील विष्णू कुंडलिक बावणे यांचे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पंचायत समिती घरकुलाचे ऑनलाईन प्रपत्र ब मध्ये नाव समाविष्ट असताना देखील घरकुलाच्या लाभापासून वंचित ठेवले असा आरोप करत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्याकडे दिले निवेदन. इसापूर येथील विष्णू बावणे त्यांचे नाव प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पंचायत समितीमार्फत ऑनलाईन प्रपत्र ब यादी अनुक्रमांक सत्तेचाळीसवर आवास प्लस I D क्रमांक बारा अठ्ठेचाळीस सतरा दोनशे अठ्ठेचाळीसमध्ये समाविष्ट होते. तसेच पुंडलिक सोनबा बावणे यांचे नाव अनुक्रमांक अठ्ठावन्नवर एल एस आय डीमध्ये बावन्न त्रेपन्न एकोणतीस पाचशे सत्याहत्तरवर नमूद होते. आपल्या आदेशानुसार घरकुल लाभार्थ्यांना अनुक्रमांकानुसार घरकुलाचा लाभ देणे आवश्यक होते. घरकुल आवास योजनेअंतर्गत लाभ मिळण्याकरिता संपूर्ण आवश्यक कागदपत्राचा पाठपुरवठा देखील केला असून शासनाच्या नियमानुसार त्यांनी वर नमूद योजनेअंतर्गत घरकुलाकरिता पात्रसुद्धा आहे. कारण त्यांचे घर हे फुटके टीन पत्राचे व मातीचे आहे. हे घर अतिशय खंडर परिस्थितीत आहे व कधीही त्यांच्या भिंती पडू शकते व जीवितहानी होऊ शकते. परंतु असे असताना देखील लाभार्थ्यांचे सदर ऑनलाईन यादीमधून नाव कमी केले. त्यांनी पंचायत समिती कार्यालयामधील घरकुल विभागामध्ये विचारणा केली तर अधिकारी म्हणतात की तुमचे नाव यादीमध्ये नाही, तेव्हा तुम्हाला घरकुलाचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे आम्ही सदर घरकुलाचे लाभापासून वंचित झालो आहे. हा आमच्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे, अशी तक्रार वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला विष्णू बावणे यांनी दिली. हा तक्रार निवेदन देऊन आज रोजी अठरा दिवस वडील वलांडले तरीसुद्धा कोणताही अधिकारी त्यांच्या घराची पाहणीसाठी आलेले नाही. याकडे पंचायत समितीचे संबंधित विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष दिसून येत आहे.